हो वहिनी, अहो तुम्ही चला ना राव माझ्यासोबत दोन मिनटं. अहो त्या आख्याच्या हालत मला बघवाना गेलेत.
हातात चुडा भरलाय, घरात पाहुणे आले, तिकडे मंडप सजवलाय, कशी येऊ मी?
अहो तुमचं इकडं लग्न ठरलंय वहिनी. अहो तिकडे त्याचे दिलबारा फायनान्सवाले वळून न्यायला लागलेत.
मी काय करू?
अहो मग चला ना वहिनी तुम्ही, चला चला बरं वहिनी, चला चला, फक्त दोन मिनिट चला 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 बरं लवकर चला. बघा बरं काय आता आख्याची हालत झाली. आख्या इकडे बघ कोण आलंय.
आता तुला बघितलं का झालं लय बरं वाटलं बघ. आ, दिसत नव्हती जरा असं वाटत होतं काय करावं आणि काय नको.
काय हालत करून घेतलीस ही?
आता तू नसल्यावरती असंच होणार आहे की.
अरे स्वतः स्वतःला सावरायचं असतं, दुसरं कोण नाही येत.
आता तू आलीस की आता नाही कसलं टेन्शन.
मी आता आहे, परत असेल असं नाही.
आता आपल्याला हे गाव सोडून जायचंय आणि लग्न करायचंय आणि आपला संसार सुखाचा करायचा आहे. चल.
आकाश.
चल चल.
आकाश, लग्न आहे माझं उद्या आणि आता जर मी तुझ्या बरोबर आले ना तर उद्या माझ्या अख्ख्या गावासमोर बापाची मान खाली होईन. अरे बापाचं नाक कापलं जाईन माझ्यामुळं.
काय बोलते काय का तुला? प्रेम आहे ना तुझं?
प्रेम आता बी आहे आणि आयुष्यभर राहीन.
असल्या प्रेमाला काय चाडत आहे काय? अरे त्या प्रेमामध्ये आपण दोघं पाहण होतो.
आकाश, तुला कळत नाही, प्रेम आणि खरं आयुष्य लय वेगळं असतं. प्रेमाने आपलं जग बनविलेलं असतं, पण खऱ्या आयुष्यात पद, प्रतिष्ठा, पैसा महत्वाचा असतो. आणि कोणत्या बापाला वाटत नाही रे आपल्या पोरीचं चांगलं व्हावं, आपल्या पोरीला नीट सांभाळणारा, चार चौघात व ताट मानेनं मिरवणारा जावई नाही मिळावा म्हणून. राहुल, माझ्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव, बँकेत नोकरी करतो, चांगला पगार आहे.
बरं आहे. चांगलं चांगलं म्हणून आम्हालाच वाईट केलं. तुझा बाप बी डायरेक्ट driver बोलला आणि आता ते बी तू बी शब्दात न बोलता तू बी तेच बोलायला लागलीस.
असं का बोलतोस तू? जरा समजून घे की मला. अरे ज्या आई बापांनी मला जन्म दिला त्यांना सोडून कशी हो मी तुझ्या बरोबर? जरा समजून घे की मला.
अरे हट, ही माझी लाली नाही, माझी लाली प्रेम करणारी होती, ही अशी बोलणारी नव्हती. जातो इथनं.
काळजी घे.
अरे कोणी काळजी घे मानणारी हा अरे हिच्यामुळे असं झाली माझी असली.
आख्या आपण आपल्या परीने सगळे प्रयत्न केलेत पण तिला तेच नव्हतं त्याला आपण तरी काय करणार?